असं म्हटलं जातं की वेळेवर ज्या वेळेला आपल्याला खरी गरज असते त्यावेळी आपल्या उपयोगाला कोणच येत नाही. हा इतिहास आत्तापर्यंत आपण अनेक वर्षापासून पाहत आलेलो आहोत की वेळेला आपल्या कोणीही उपयोगाला येत नाही. अशाच धर्तीवर आजची माझी एक कथा आहे की एक राजा आहे, त्या राजाचे 3 पत्नी आहेत. राजा वयस्कर झालेला आहे आणि एकदा राजाला एक साधू महाराज भेटतात आणि राजाशी चर्चा करतात की राजाजी, तुम्ही आता खूप चांगलं राज्य आत्तापर्यंत सांभाळलेलं आहे, चांगल्या प्रकारे जनतेची तुम्ही सेवा केलेली आहे, तुम्ही खूप धन्य आहात. तर आता आपलं वय झालेलं आहे, तर आता तुम्ही देवाची पूर्णपणे व्यवस्थित भक्ती करा, त्यासाठी तुम्हाला संन्यासी व्हावं लागेल. तर राजाला हे पटतं की उरलेलं आयुष्य आपलं आता आपण देवाच्या भक्तीमध्ये लीन करावं, देवाच्या चरणी उरलेलं आयुष्य आपलं व्हावं. तर राजाचं म्हणणं असं होतं की माझ्या 3 ज्या पत्नी आहेत त्याच्यापैकी एकीला मी जंगलामध्ये माझ्यासोबत संन्यासासाठी घेऊन जाईन. आणि तशा प्रकारे राजा आपल्या दुसऱ्या खूप आवडती जी पत्नी आहे त्याची 2 नंबरची तिच्याकडे जातो आणि तिला विचारतो की राणी, मला आता संन्यास घ्यायचा आहे आणि मग मला जंगलामध्ये जाऊन तपस्या करायची आहे, तर तू माझ्यासोबत, माझ्या आत्तापर्यंत आयुष्यामध्ये मी तुझ्यावर खूप प्रेम केलं आहे, तर माझ्या आता तपस्या करण्याची इच्छा आहे, देवाची भक्ती करण्याची इच्छा आहे, त्यासाठी मला जंगलामध्ये जावं लागेल, हे सर्व ऐशो आराम सोडून, तर तू माझ्यासोबत येशील ना? तर त्यावेळेला त्या दुसऱ्या राणीने त्यावेळेला राजाला नकार दिला की नाही, मला जंगलातली सवय नाही, मला ह्या ऐशो आरामामध्ये राहण्याची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मी जंगलामधल्या त्या वातावरणामध्ये कुठल्याही प्रकारची तिथे सोय नाही आहे, अशा ठिकाणी मी राहू शकत नाही. मग राजा तिथे नर्वस होतो आणि राजा तिथून दुसऱ्या पत्नीच्या घरातून निघतो आणि 3 नंबरच्या पत्नीकडे जातो. तिथे गेल्यानंतर तिथेही त्या राणीला सांगतो की मला आता देवाची भक्ती करायची आहे, मला तपश्चर्या करायची आहे, तर मला त्यासाठी जंगलामध्ये जावं लागेल. तर माझ्या तपस्या करण्यासाठी माझ्या सोबत जंगलामध्ये तू यावं असं मला वाटतं. राणी दुसऱ्या राणीने जे उत्तर दिलं होतं त्याच राणीने तेच उत्तर सारखंच दिलं की मलाही इथे आपल्या राजवाड्यामध्ये एवढा ऐशो आरामाची सवय झालेली आहे, मी त्या जंगलामध्ये कशी राहू शकेन? तर तुम्हाला हवं तर तुम्ही जा, तुम्हाला काही लागलं तर मी आपल्या राजवाड्यातून जंगलामध्ये पाठवून देईन, त्याची तुम्ही काळजी करू नका. राजाला तिथेही नर्वसपणा वाटला आणि तिथून 2 नंबरच्या राणीकडूनही राजा आपल्या महालामध्ये परतला आणि त्या ठिकाणी पहिली राणीच्या घरी राजा गेला नव्हता आणि मग पहिली राणी त्याला त्याच्या सभामंडपामध्ये येऊन भेटते आणि राजाला म्हणते की राजाजी, मी तुमच्या सोबत यायला तयार आहे, पण तुम्ही ह्या दोन तुमच्या ज्या 2 नंबरची राणी आणि 3 नंबरची जी राणी आहे यांच्याकडून काय शिकलात? तर मी तुमची सर्वात प्रिय राणी होती, पण तुम्ही मला त्यावेळी सोडून दिलं आणि दुसऱ्या राणीसोबत तुम्ही राहायला लागलात, त्याचबरोबर तिसऱ्या राणीसोबत तुम्ही राहायला लागलात. पण आता त्या दोन्हीही राण्यांनी तुम्हाला साथ दिलेली नाही. पण मी तुमच्यावर खरं प्रेम तेव्हाही करत होते आणि आत्ताही करते, म्हणून मी तुमच्यासोबत तुमच्या जंगलामध्ये येण्यासाठी मी तयार आहे. तुमची तपश्चर्या करण्यासाठी त्या वनवासामध्ये जंगलामध्ये येण्यासाठी मी तयार आहे. पण तुम्ही राजासाहेब एक शिकलात का की वेळेला ज्यांना आपण आपलं मानतो अशी कोणतीही माणसं आपल्या वेळेला आपल्याला उपयोगी पडत नाही. हे राजाजी आपण शिकला असाल तर अशाच प्रकारची ही गोष्ट मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाटतं की तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडेल.